एक भावेश शिंदे गेला तर गेला, परंतु याच्या मागे पण जाणारी लोक आज ह्या ह्या नि निकृष्ट दर्जाचं काम केल्यामुळं अनेक लोक याच्यातून ह्या हे होणार आहेत.
रस्त्यावर टाकलेले डांबर आहे, डांबरीकरण कार्पेट टाकलेलं आहे. कार्पेटची अवस्था बघा.
महाड तालुक्यातील म्हाप्रळ पंढरपूर मार्गावर शिरगाव नाक्यापासून पुढे खड्ड्यांचे साम्राज्य पसरले असून जागोजागी पडलेल्या खड्ड्यांमुळे नागरिकांना व वाहन चालकांना प्रचंड त्रासाला सामोरे जावे लागत आहे. या रस्त्याच्या नूतनीकरणाच्या कामाला मंजुरी मिळाल्यामुळेच ठेकेदाराकडून आता या खड्ड्यांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप येथील नागरिकांनी केला आहे. या खड्ड्यांवरून याआधीच सर्वांनी आवाज उठवल्यामुळे ठेकेदाराने बुधवारी रात्रीच्या सुमारास रात्रीचा खेळ चाले या उक्तीप्रमाणे रात्री उशिरा हे खड्डे तात्पुरत्या स्वरूपात बुजवण्यास सुरुवात केली असल्याचे या परिसरातील ग्रामस्थांनी सांगितले. सकाळच्या सुमारास जेव्हा या मार्गावरील रहदारी सुरू झाली तेव्हा हे भरलेले खड्डे अत्यंत निकृष्ट दर्जाचे असल्याचे तेथील ग्रामस्थ व वाहनचालकांच्या लक्षात आले. नुसत्या हाताने व पायाने उकरले असता खड्ड्यात भरलेली खडी आणि डांबर पूर्णपणे निघून जात असल्याने नागरिकांमध्ये ठेकेदार व प्रशासनाविरोधात प्रचंड असंतोष पसरला आहे. या मार्गाला राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा प्राप्त झाला असून केंद्राकडून या रस्त्याच्या संपूर्ण सिमेंट कॉन्क्रिटीकरणाच्या कामास मंजुरी मिळाली आहे. एम I D सीकडून रासायनिक सांडपाणी वाहून नेणाऱ्या पाईपलाईनचे कामास विलंब होत असल्याने सद्य परिस्थितीत संबंधित विभागाने या रस्त्याच्या डांबरीकरणाचा निर्णय घेतला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत या नूतनीकरणाचे कामाचा ठेका अक्षय कन्स्ट्रक्शन या ठेकेदार कंपनीला देण्यात आला आहे. अक्षय कन्स्ट्रक्शन या कंपनीकडे महाड ते किल्ले रायगड रस्त्याच्या कामाचा देखील ठेका असून या कामादरम्यान या कंपनीविरोधात नागरिकांच्या प्रचंड तक्रारी प्राप्त झाल्या होत्या आणि आजही सुरूच असून तो रस्ता देखील अपूर्णच आहे. एकंदरीत म्हाप्रळ पंढरपूर या रस्त्याची सध्याची परिस्थिती पाहता प्रशासनाने तातडीने या रस्त्याच्या कामास सुरुवात करणे हेच हितावह ठरणार आहे आणि जर का असे केले नाही तर आगामी काळात या परिसरातील नागरिकांच्या प्रचंड रोषाला ठेकेदारासह प्रशासनाला देखील सामोरे जावे लागेल असेच या निमित्ताने वाटते आहे.
नमस्कार, मी वैभव मोहिते. मी सध्या म्हाप्रळ पंढरपूर रोडवर उभा आहे. नॅशनल हायवे म्हाप्रळ पंढरपूर एकशे सहासष्ट डी डी त्या रोडचे खड्डे मोजवण्याचे काम नॅशनल हायवे तर्फे करण्यात आलेलं आहे. त्या कामाची खड्डे मोजवण्याची प्रति कामाची पद्धत बघाल तर तुम्ही हैराण व्हाल. हे रस्त्यावर टाकलेले डांबर आहे, डांबरीकरण कार्पेट टाकलेलं आहे. कार्पेटची अवस्था बघा. राष्ट्रीय महामार्ग यांना विनंती आहे की ह्या रोडचं काम उत्तम पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने करण्यात यावं. ह्या कामाची तात्काळ त्यांनी लक्ष देऊन हे काम पूर्ण करण्याची प्रति विनंती त्यांना करत आहे. मी एवढं सांगतो त्यांना.
करून हा काय काँक्रीट टाकले का डांबरीकरण आहे का? हा, यांनी गाड्या स्लिप होणार आहेत. बाईकवाले पण एक तर एक भावेश शिंदे गेला तर गेला, परंतु याच्या मागे पण जाणारी लोक आज ह्या ह्या नि निकृष्ट दर्जेचं काम केल्यामुळं अनेक लोक याच्यातून ह्या हे होणार आहेत आणि एखाद्याचा आयुष्याचा वाटोळा होणार आहे. तर याचा पूर्णपणे बांधकाम खात्याने लक्ष द्यावा ही आमची त्यांना विनंती आहे.
काम ह्या काय चांगलं आहे ना, काम काय इतकं काय ह्या पण नाही इतकं. असं वाटतं की डांबर आहे का ऑइल आहे तो काय समजतच नाही. पण पुरी खडी बाहेर आलेली आहे. चांगला व्हायला पाहिजे. आता होतोय तो काम अं, चांगला नाही, रोड नाही तर नाही समजा, पण ही खड्डी भरतात ती तरी व्यवस्थित झाल्या पाहिजे.
माझं नाव अ, गणेश भुवड. अ, शिरगाव ते म्हाप्रळ ह्या रस्त्याला जे खड्डे पडले होते, ह्या खड्ड्याला रात्री तीन साडेतीनच्या दरम्यान ह्या रस्त्याची मलमपट्टी करण्यात आलेली आहे. आणि मलमपट्टी करत असताना अ, गेले सहा महिन्यापूर्वी सिमेंटचे सिमेंटच्या मटेरियलने खड्डे भरले होते आणि आता ते डांबरीकरण अ, डांबरीकरण असतो, डा डांबरी मटेरियल असतो, अशा पद्धतीने आता हे खड्डे भरण्यात आलेले आहेत. भरत असताना एवढ्या निकृष्ट दर्जाचा माल वापरला आहे की मोटरसायकलवाले स्लिप होऊ शकतात, यांना जाणाऱ्या अं, चालणाऱ्या माणसाला पण त्याच्यावरनं चालता येत नाही, यांना जाणाऱ्या गा- गाड्यांचे ऍक्सिडेंट होऊ शकतात आणि त्याच्यामध्ये निप निरपराध लोकांचं अं, बली जाऊ शकतो. याची शासनाने दखल घ्यावी आणि अं, हे जे काय निकृष्ट दर्जाचं काम चाललंय हे कुठेतरी थांबवले पाहिजे, एवढीच आमची सरकार मायबापला विनंती आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.